राणीबागीच्या इथून परवानगी नाकारलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात कोर्टात एक जजमेंट आहे आणि जरांगी पाटील जे आले होते आणि त्या वेळेस आपण जे सर्वांनी पाहिलेलं आहे सात आठ दिवस त्यांनी ते सर्व हे केलं होतं मुंबईमध्ये आणि म्हणून मग आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की मेट्रोच्या इथे आम्ही सर्व जमणार आहोत पण हे सर्व जरी झालं तरी जो आज एक मोठा प्रश्न जो निर्माण झालेला आहे की आंबेडकर फॅमिली याच्यामध्ये सहभागी होणार की नाही मला आज या पत्रकार परिषदमध्ये यायला उशीर झाला कारण मी आत्ता भीमराव आंबेडकर यांच्याशीच बोलून आंबेडकर भवनमधून त्यांच्याशी बोलून पुन्हा त्यांना एकदा विनंती केली मी की हा समाजाच्या वतीने कोणत्या संघटनेच्या वतीने नाही आहे असं वारंवार प्रत्येक बैठकीमध्ये प्रत्येक पत्रकार परिषदमध्ये आम्ही सांगत आहोत आणि म्हणून अपेक्षा आहे की प्रतेक आम्ही जो प्रयत्न करत आहोत माझ्यासारखे तमाम लोक जे प्रयत्न करायचं आहेत की भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर असोद्या या बौद्धजन पंचायत समितीचे प्रमुख आनंदराज जी आंबेडकर असू द्या बाकी मी काही सांगू शकत नाही पण हे दोघं जण तरी निश्चित राहतील असा तो आमचा प्रयत्न आहे आणि एक चांगलं वातावरण मुंबईमध्ये आहे सर्व गटातटातील लोक अनेक वर्षाच्या नंतर एकत्रित आलेलं आहे आणि एक मोठा लढा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की एक सर्व संघ शक्ती ज्याला म्हणतात ते संघशक्ती तुम्हाला दर्शन घेडेल चौदा तारखेला या विषयाच्या अनुषंगाने

की आम्हाला बाबासाहेबाने बुद्ध दाखवला छप्पनच्या अगोदर आम्हाला कोणी बुद्ध दाखवला नव्हता आम्हाला माहीत नव्हता आणि मग छप्पनच्या अगोदर एवढे वर्ष कोणीतरी ते विहार सांभाळून ठेवलेलं आहे ना जर बाबासाहेबाचे पाईक जर आम्ही असो तर ज्यांनी ते विहार सांभाळलेलं आहे त्यांना साधुवाद केला पाहिजे त्यांचं कौतुक केलं पाहिजे अभिनंदन केलं पाहिजे आणि बाबासाहेब स्वतः म्हणाले डिसिजन आउट ऑफ डिस्कशन डिस्कशन चर्चेच्या नंतरच निर्णय घ्यायचा असं बाबासाहेब म्हणाले तर चर्चा करू विश्वासात घेऊ चर्चा करू आणि मला अपेक्षा आहे की हा भारत देश जो आहे एका वेगळ्या पद्धतीने आता पूर्ण वाटचाल करत आहे आणि मला अपेक्षा आहे की सर्वांशी चर्चा केल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये मार्ग निघेल त्याच्यामध्ये शेवटचा प्रश्न आहे शेवटचा प्रश्न आहे की भूषण गवई यांच्यावर जो काही पुस्तक केलं गेलेलं आहे त्याला दलित समाजाकडनं बौद्ध समाजाकडनं कशा पद्धतीने त्याला कशा पद्धतीने पाहणार त्या घटनेचा आम्ही निंदाच करतो आणि म्हणून आम्ही सर्व अनेक संघटने तुम्ही पाहिलं असेल की सहा तारखेला ती घटना झाल्याच्या नंतर प्रत्येक देशातील प्रत्येक कानेकोपऱ्यातील प्रत्येक संघटना एक मागणी करत आहे की बार काउन्सिल ऑफ इंडियाने त्याची जी मेंबरशिप रद्द केली तेवढंच नाही पण त्याच्यावरती ॲट्रोसिटीज नाही तेवढंसुद्धा होऊन त्याच्यावरती देशद्रोहीचा का कलमाखाली त्याला अटक झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे कारण हा काही भूषण कवीचा अपमान नाही आहे हा चीफ जस्टिस ऑफ इंडियाचा अपमान आहे आणि चीफ जस्टिस इंडियाचा अपमान म्हणजे भारताचा अपमान संविधानाचा अपमान म्हणून त्याच्यावरती देशद्रोहीचा कायदा व्हावा अशी मागणी घेऊन अनेक जिल्ह्यामध्ये देशामध्ये सर्वजण कलेक्टरला अप्रोच करत आहेत अनेक संघटना कलेक्टरला अप्रोच करत आहेत अने आणि अनेक या माध्यमातून प्रत्येक राज्यातून केंद्र सरकारला तशी विनंती करण्यात येत आहे काय आपली भूमिका आहे मोर्चा आहे परवानगी मिळालेली नाही आहे या चौदा तारखेला जो प्रचंड असा विराट मोर्चा होत आहे त्या मोर्चाची तयारी आणि त्या मोर्चाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आणि पत्रकारांना आव्हान करण्यासाठी आजची पत्रकार परिषद झाली मी या सर्व गोष्टीकडे मोठ्या अपेक्षेने बघत आहोत ही आमच्यासाठी एक ऐतिहासिक घटना आहे बौद्ध का या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनामध्ये आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीचे सर्व लहान मोठे गट तड एकत्र आले पण त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट अशी की भारतीय जनता पक्ष असो शिवसेना उद्धव ठाकरेंची असो शिवसेना एकनाथ शिंदेची असो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे असो की अजित पवारांचे असो या सर्व राजकीय पक्षामध्ये नेतृत्व करणारे काम करणारे बौद्ध समाजाचे नेते या आंदोलनामध्ये आपल्या राजकीय पादत्रानं बाहेर ठेवून या बौद्ध विहाराच्या मुक्तीसाठी एकत्र आले आहेत ही आमच्यासाठी फार मोठी ऐतिहासिक आणि आनंदाची बाब आहे आपल्याला माहीत आहे एकोणीसशे ऐंशी सालामध्ये राखीव जागेच्या संदर्भामध्ये संपूर्ण देशामध्ये आंदोलन उभं राहिलं असताना पार्लमेंटमध्ये राज्यसभेमध्ये सर्व मागासवर्गीय खासदार एकत्र येऊन हो। त्यांनी तो प्रचंड असं ऐक्याचं दर्शन घडवलं होतं मी आज आपल्या माध्यमातून या देशातील जनतेला या देशातील सरकारांना मी सांगू इच्छित आहे की आज फक्त आम्ही महाराष्ट्रातले बौद्ध लोक एकत्र आलो आहोत जर हा प्रश्न मिटला नाही तर या देशातील बौद्ध मागासवर्गीय खासदार एकत्र येऊन या बौद्ध मुक्ती विहाराच्या आंदोलनाला तडा लावल्याशिवाय राहणार नाही फार साधा सोपा प्रश्न आहे आम्ही हा प्रश्न बिहार सरकार केंद्र सरकार यांच्यावर सोपत नसून हा प्रश्न त्या हो। देशातील बहुसंख्याक हिंदू समाजाच्या मानसिके वत्तेवर सोपवतो आहोत या देशातल्या बहुसंख्याक हिंदू समाजाच्या सदविवेकाला आम्ही साथ घालत आहोत की जे बौद्ध विहार भगवान बौद्धाचा ज्ञानप्राप्ती झालेला बौद्ध विहार आहे हजारो वर्षाची त्याची परंपरा आहे त्या बौद्ध विहारामध्ये हिंदू धर्मपद्धतीने जी पूजा अर्चा चालती आहे जिथे ते शंकराच्या पिंडीचं पूजन केलं जातं जिथे ते केशवर्पण मुंडन केलं जातं अग्नि दान केलं जातं गणपतीची पूजा केली जाते ती बौद्ध विहारामध्ये सुरू असलेली बौद्ध धर्माव्यतिरिक्त हिंदू धर्माची उपासना बंद करून तिथे बौद्ध धर्म पद्धतीने उपासना करण्यात यावी अशी ही मागणी आहे आणि मला असा विश्वास वाटतो की ज्या बाबरी मस्जिदसाठी या देशातल्या हिंदूबरोबर आम्ही लढलो ज्या त्या देशातल्या हिंदूसोबत या देशातला दलित मागासवर्गीय आजही एकत्रपणे लढत हो। आहोत आणि अशा प्रसंगी या देशातला बहुसंख्याक हिंदू समाज बौद्ध धर्मियांच्या बौद्ध विहार बौद्धांच्या दे ताब्यात देण्यास मागे पुढे पाहणार नाही असा मला विश्वास वाटतो आणि म्हणून मी या देशातील तमाम हिंदू लोकांच्या सद्विवेकेला साथ घालत आहे आणि हा बौद्ध विहार आमच्या ताब्यात मिळेल असा विश्वास व्यक्त करतो परंतु आज एक गोष्ट नमूद करत आहे की हा निमित्तानं जी बौद्ध जनतेची ताकद उभी राहत आहे जो बौद्ध जनतेचा उद्रेक उभा राहत आहे जे बौद्ध जमके बौद्ध जनतेचा मोर्चा चौदा तारखेला होत आहे माझ्या आमच्या सर्व नेत्यांना विनंती आहे की ह्या मोर्चाचा बौद्धांच्या शक्तीचा बौद्धांच्या ताकदीचं याचं श्रेय लाटण्याचं काम कोणी करू नये अशी नम्र विनंती करतो जय भीम